अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळीनो, आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण आपण विषय पाहणार आहोत, ते म्हणजेच की आपल्याला जर आपलं घरदार बरबाद होण्यापासून वाचवायचं असेल तर नक्कीच आपल्याला अशा काही वस्तू आहेत किंवा गोष्टी आहेत ज्या आपल्याला कोणाकडूनही चुकूनसुद्धा मागायच्या नाही आहेत. जर आपण चुकून या गोष्टी जर कोणाकडून मागितल्या किंवा जर आपण घेतल्या आणि त्या वापरल्या तर नक्कीच त्याचे खूप वाईट परिणाम आपल्या आयुष्यामध्ये भोगायला लागू शकतात. तर नक्कीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की त्या कोणत्या गोष्टी आहेत, वस्तू आहेत जे आपण वापरल्याने किंवा कोणाकडे मागितल्याने आपलं आयुष्य कसं बरबाद होऊ शकतं किंवा काय दोष आपल्याला लागू शकतात, त्याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळींनो, बऱ्याचदा आपण आपल्या पूर्वजांना म्हणजेच आपल्या आई वडिलांना, आजी आजोबांना, शेजारी पाजारी राहणाऱ्या ज्येष्ठ व्यक्तींकडून असं ऐकलं असेलच की दुसऱ्या लोकांच्या काही वस्तू आहेत ज्या आपण चुकूनही वापरायच्या नाहीयेत. मंडळींनो, vastushastra सुद्धा या गोष्टीला दुजोरा दिलेला आहे. आपल्या हिंदू धर्मशास्त्राने सुद्धा असं सांगितलेलं आहे की दुसऱ्यांच्या काही विशिष्ट वस्तू वापरल्याने आपल्या जीवनामध्ये वाईट वेळ सुरू होते. त्याचबरोबर आपल्याला ग्रहदोष लागू शकतात, आपल्या कुंडलीमध्ये दोष निर्माण होतात. तुम्हाला याचे दुष्परिणाम आता सध्या तरी वर्तमान काळात जरी दिसले नाही तरीसुद्धा येणाऱ्या भविष्य काळामध्ये आपल्यावरती मोठी संकटे येऊ शकतात. चला तर जाणून घेऊया की अशा कोणत्या चार वस्तू आहेत की ज्या आपण दुसऱ्यांकडे अजिबात मागायच्या नाही आहेत आणि त्याचबरोबर याचे वाईट परिणाम देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर यातली पहिली गोष्ट आहे जी म्हणजेच की इतरांनी वापरलेले कपडे लत्ते. मग हे कपडे कोणतेही असू देत, तर दुसऱ्या व्यक्तीचे वापरलेले कपडे आपण अजिबात सुद्धा वापरू नये. त्याचप्रमाणे दुसऱ्याने वापरलेले अंथरूण पांघरूण हे सुद्धा आपण वापरू नये. असं म्हणतात की दुसऱ्यांचे कपडे वापरल्याने त्या व्यक्तीला असलेले दोष हे आपल्याला लागतात. त्या व्यक्तीला जर काही रोग असेल, आजार असेल तर ते सर्व रोगसुद्धा, आजारसुद्धा आपल्या पाठीमागे लागतात. तसेच त्या व्यक्तीच्या कुंडलीत असलेले दोष हे आपल्या माथी देखील मारले जातात. थोडक्यात काय तर कुंडली दोषसुद्धा निर्माण होऊ शकतो आपल्याला. म्हणून दुसऱ्या व्यक्तीने वापरलेले कपडे किंवा दुसऱ्या व्यक्तींचं अंथरूण आपण चुकूनही वापरायचं नाही आहे.
त्यानंतर दुसरी गोष्ट आहे ती म्हणजेच जर तुम्हाला एखादं घर विकत घ्यायचं आहे आणि जर तुम्ही एखादी जुनी वास्तू विकत घेणार आहात तर नक्कीच त्याच्यामध्ये एखादी जुनी हवेली असेल, घर असेल, एखादा जुना बंगला असेल जी खूप दिवसापासून पडून आहे, ज्यामध्ये कोणीही राहिलेलं नाहीये, तर मंडळींनो त्या घराच्या बाबतीत संपूर्ण चौकशी करूनच आपण हे घर विकत घ्यावं. कारण जे घर जास्त दिवस बंद असते त्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली असते आणि अशा पडक्या घरात अनेक वाईट शक्तींचा वास देखील असतो. त्यामुळे जुन्या जाणत्या माणसांकडून चौकशी करून मगच हे घर विकत घ्यायचं की नाही हे तुम्ही ठरवायचं आहे. आणि जर अशी काही वास्तू असेल आणि जिथे तुम्हाला राहायला जावंच लागत आहे तर नक्कीच त्या घरामध्ये जाण्या अगोदर आधी वास्तुशांती करून घ्या, पूजापाठ करून घ्या. त्याचबरोबर आवर्जून गुरुचरित्र ग्रंथाचं एक पारायण तरी अवश्य करा, जेणेकरून जी काही नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती त्या घरामध्ये असेल जी आपलं जीवन बर्बाद करू शकते ती तिथून नष्ट होऊन जाईल. त्यानंतर तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे दुसऱ्याने वापरलेल्या चपला. दुसऱ्याने वापरलेल्या चपला आपल्याला अजिबात वापरायच्या नाही आहेत. तसेच दुसऱ्याने वापरलेले बूटसुद्धा आपल्याला अजिबात वापरायचे नाही आहेत. दुसऱ्यांचे चप्पल बूट वापरल्याने आपली कुंडली बिघडते. कारण की कसं आहे, खूप लोक सहजरित्या आपल्याला जर एखादी चप्पल कोणाची आवडली किंवा ती जर आपल्या पायामध्ये बसत असेल किंवा दोन मिनिटाचं काम आहे, पाच मिनिटाचं काम आहे, लगेच येतो म्हणून ती चप्पल घालून जातात. पण ही गोष्ट केल्याने आपल्याला किती मोठ्या दोषाला समोरं जावं लागतं हे त्यांना माहिती नसतं. कारण आपल्या कुंडलीमध्ये अनेक दोष ही गोष्ट केल्याने निर्माण होतात. म्हणून मंडळींनो, आपल्या घरामध्ये जर पाहुणे वगैरे येतात आणि त्यांच्या चपला पण आपण कधी कधी घराच्या आत ठेवत असतो, पण त्या चपला जर आपल्या घरात जर आपण ठेवल्या तर त्याच्यासोबत त्यांच्या पाठी असलेले दोष, नकारात्मक ऊर्जा देखील आपल्या घरामध्ये प्रवेश करतात. त्यामुळे आपली चालू असलेली कामं देखील बंद पडतात, अशुभ गोष्टी देखील घडायला लागतात. कोणतं कार्य करायला गेलं तर त्याच्यात अ-, अचानक अडथळे देखील निर्माण होतात. त्यामुळे आपल्या घराच्या बाहेर एखादं चप्पल स्टँड जरूर ठेवावं, जेणेकरून कोणी पाहुणे रावळे आले तर नक्कीच त्यांच्या चपला त्या चप्पल स्टँडवर आपण ठेवू शकू. त्यानंतर चौथी गोष्ट जी आहे ती म्हणजेच पैसा. बऱ्याच वेळी आपल्याला खूप गरज पडते पैशांची. ज्यावेळेस आपल्याकडे पैसे नसतात त्यावेळेस आपण कोणाकडे तरी कर्ज म्हणून, उसनवारी म्हणून आपण पैसे घेत असतो. पण उसने घेतलेले पैसे हे वेळच्या वेळी त्या व्यक्तीला परत द्या, कारण आपली गरज भागल्यानंतर आपल्याकडे पैसे येऊन सुद्धा आपण जर त्या व्यक्तीचं पैसे परत द्यायचं नाव काढत नसाल तर नक्कीच त्या व्यक्तीचे तळतळाट आपल्याला लागू शकतात.
आणि आपल्याला कोणाची तळतळाट मिळत जर असतील तर अशा घरात माता लक्ष्मी देखील कधीच वास करत नाही. आणि त्या व्यक्तीचे पैसे जर आपण परत दिले नाही तर त्या व्यक्ती तळतळाट तर लागेल, शाप पण लागेल आणि ते पैसेसुद्धा आपल्याला कधीच कामी येणार नाही. उलट आपल्याला कुठेतरी आपलं काहीतरी नुकसान देखील होऊ शकतं. त्यामुळे कोणाकडून पैसे उसने घेतले असतील तर ते वेळीच परत करा. मंडळींनो, ह्या गोष्टी कधीच विसरू नका आणि यांचं पालन आवर्जून नक्की प्रत्येकाने करा. या चार गोष्टी ज्या आहेत त्या दुसऱ्यांच्या आपल्याला कधीच वापरायच्या नाही आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की आजच्या व्हिडिओमध्ये की अशा काही वस्तू आहेत ज्या दैनंदिन जीवनात आपण सहजरित्या चुकीने का होईना त्या गोष्टी करत असतो आणि लोकांच्या गोष्टी वापरत असतो. पण या व्हिडिओनंतर तुम्हाला नक्कीच कळेल की नक्कीच या गोष्टी वापरल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठे बदलाव घडू शकतात. आणि पुन्हा आपण म्हणतो की अरे मी तर पूजापाठ करतो, मी सगळ्या गोष्टी करतो, मग ह्या गोष्टी माझ्या आयुष्यात कशा घडल्या, माझी कुंडली कशी बिघडली किंवा माझ्या आयु माझ्या मागे अशी म्हणजे कुठले दोष का लागले. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेलच आजच्या व्हिडिओमध्ये की या अशा काही वस्तू आहेत, गोष्टी आहेत ज्या आपल्याला कधीच कोणाच्या वापरायच्या नाही आहेत आणि यामुळे आपलं घर देखील बरबाद होऊ शकतं. तर नक्कीच तुम्ही या गोष्टींची काळजी घ्याल अशी आशा करते आणि व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.